सरकारी शाळा टिकवण्याची गरज, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. सैदापूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन, 50 लाख रुपयांच्या निधीची तरतूद. जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, या सर्व सरकारी शाळा सध्याच्या काळात टिकवण्याची गरज आहे आणि ही जबाबदारी शिक्षकांची आहेच, पण त्याबरोबरच पालकांची सुद्धा असल्याचे मत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केले. सैदापूर येथे जिल्हा परिषदेच्या नवीन शाळा बांधकामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उदयसिंह पाटील, कराड दक्षिण काँग्रेसचे अध्यक्ष मनोहर शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य निवासराव थोरात, प्राध्यापक धनाजी काटकर, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, गटशिक्षण अधिकारी सन्मती देशमाने, कराड दक्षिण काँग्रेसचे उपाध्यक्ष नाना जाधव, उद्योजक उदय थोरात, सचिन पाटील, शाळेचे मुख्याध्यापक युवराज बागुल, काँग्रेसचे युवा नेते इंद्रजित चव्हाण, शिवाजीराव जाधव, विवेक जाधव, सुनील जाधव, बाळासाहेब जाधव, माजी चेअरमन सैदापूर सोसायटी धनाजी जाधव, तानाजी माळी, अनिल जाधव, अभिजित जाधव, दत्तात्रय जाधव आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नातून सैदापूर येथील जिल्हा परिषदेच्या नवीन शाळेच्या बांधकामासाठी कोयना भूकंप पुनर्वसन निधीतून 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचे भूमिपूजन आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी परिसरातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.